नुकसानग्रस्त सार्वजनिक वाचनालयाची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संचालक माननीय अशोक गाडेकर यांचा नांदेड दौरा. मागील 4-5 दिवसापासून नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी झाली असून यामध्ये नांदेड जिल्ह्यातील अनेक सार्वजनिक वाचनालयाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून याची पाहणी करण्यासाठी ग्रंथालय संचालक महाराष्ट्र राज्य मुंबई अशोक गाडेकर साहेब यांचा दौरा असून दिनांक 30 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 10 वाजता वंदे भारत एक्सप्रेसने नांदेड येथे त्यांचे आगमन झाले. यावेळी शिवसेना महाराष्ट्र राज्य ग्रंथालय सेलचे राज्याध्यक्ष बीजी देशमुख यांनी त्यांचे शाल व हार घालून स्वागत केले. यावेळी विभागीय ग्रंथालय सहाय्यक संचालक छत्रपती संभाजीनगर सुनील हुशे सर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी, कैलासचंद्र गायकवाड, प्रताप सूर्यवंशी, राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिवसेना ग्रंथालय सेलचे बीजी देशमुख सर, संजय सुरनर, मराठवाडा अध्यक्ष दीपक गिरी, जिल्हाध्यक्ष AR Ingole, Govind Phasge आदी मान्यवर उपस्थित होते.